एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसं एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय. त्याचा असा समज झालाय. हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे एक समज झालाय. अरे त्यांच्या जीवावर नाही, हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत. कोणी उठतंय, काही बोलतंय, या सभागृहात 2 दिवस तर तेच चालू आहे. कोणी उठतंय आपल्या आराध्य देवतांची विटंबना करते, कोणी उठते राजकीय पक्षाच्या नेत्यांची विटंबना करते, कोणी उठते समाजातल्या ज्यांचं मानाचं स्थान आहे अशा लोकांची विटंबना करते. हा अधिकार दिला कोणी त्यांना? या अधिकाराच्या बाबतीमध्ये सोयीचं राजकारण बघू नका, न्याय हा सगळ्यांना आहे, कारण घटनेचा मूळ जो पाया आहे हा समानतेचा आहे. हल्ली काय झालंय, मी मांसाहार खायचा नाही आणि मी जर मांसाहारी असेल तर मला सोसायटीमध्ये घर मिळणार नाही. दिला कोणी अधिकार? हा घटनेने दिला. आणि मग अशा लोकांवरती कारवाई होणार नाही तर काय होणार? मटण कुठलं, झटक्याचं खायचं का हलालचं खायचं, हे देखील आता मंत्री ठरवायला लागलेत. हा कायदा कोणी आणला? नाही, तुम्ही व्हेज आहात पण कृत्य सगळे नॉन व्हेज आहेत. हे काय चाललंय सभागृहात? ज्या घटनेच्या आधारावरती, ज्या घटनेने मला अधिकार दिलाय, ज्या घटनेने मला राहण्याचा अधिकार दिलाय, खाण्याचा अधिकार दिलाय, मंत्री उठतायत आणि सांगतायत मल्हार असेल तरच खायचं, नाही तर खायचं नाही. म्हणजे तुम्ही काय करताय? दोन धर्मामध्ये तुम्ही तेढ करताय, दोन धर्मामध्ये तुम्ही फूट पाडताय. मग मला राहायचं कसं, मला बोलायचं काय, मला खायचं काय, याचे अधिकार दुसरा कोणी ठरवू शकत नाही. हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी बजावणारच. त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणाचाही हस्तक्षेप हा मला मान्य नाही आणि तो मान्य करू पण देणार नाही.